देवळाली कॅम्प येथील ओम साईराम सेवाभावी संस्थेची पालखी साई नामाचा गजर करीत भाविकांच्या उपस्थितीत शिर्डीला रवाना झाली. प्रारंभी सुशोभित केलेल्या रथात विराजमान झालेल्या साईबाबांच्या मूर्तीला ओम साईराम सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तानाजी भोर व त्यांच्या पत्नी उषा भोर यांनी पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर साईबाबांची पालखी भगूर येथील रेणुका माता मंदिरात आणण्यात आली. येथेही रेणुका मातेला तानाजी भोर व उषा भोर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भोर पती पत्नींच्या हस्ते अभिषेक महापूजा करून खडीसाखरेचा नैवेद्य दाखवण्यात आला आणि महाआरती करण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील साई भक्त उत्तमराव कासार, कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या नगरसेविका कावेरी कासार, भगूर परिषद ज्येष्ठ नागरिक संस्थेचे सभासद राधाकृष्ण गामणे उपस्थित होते. रेणुका माता मंदिराचे विश्वस्त उत्तमराव कासार, ओम साईराम सेवाभावी संस्थेचे सचिव दिनेश गोयल यांनी अधिक माहिती दिली.
आणि रेतू रेणुका मातेच्या कृपेने या प्रांगणामधून सतत अकरा वर्षे कुठलाही खंड न होता या पालखीचं इथून प्रस्थान होत असतं. मी यांच्या या सत्कार्याला, या पालखीला आमच्या सर्व पंचक्रोशीच्या रहिवाशांतर्फे, देवी मंदिरच्या रहिवाशातर्फे, आमच्या कुटुंबातर्फे सद्भावना व्यक्त करतो आणि ह्या देवीच्या प्रांगणातून अशीच वर्षानुवर्षे ह्या पालखीचं प्रस्थान होत राहो अशी अपेक्षा व्यक्त करून मी ह्या पालखीला शुभेच्छा देतो.
संस्थापक अध्यक्ष हेच वृक्षमित्र तानाजी भोर आहेत. आमचे वेळोवेळी सहकार्य करणारे मार्गदर्शक उत्तम अण्णा कासार तसेच साहेब हे आमच्यासोबत असतात. संपूर्ण लोक आमच्यासोबत आहेत. हेच आमचं परमभाग्य आहे की आज.
गजरात ही पालखी रेणुका मंदिरापासून निघाली. भगूर बस स्थानक प्रभाग आठ मध्ये विजयनगर मार्गे फिरून सिन्नर मार्गे शिर्डीला रवाना झाली. या यात्रेत पाचशे भाविक सहभागी झाले. ही पालखी तीन दिवसांचा प्रवास करून सत्तावीस डिसेंबरला शिर्डीला पोहोचणार आहे. तीन जानेवारीला देवळाली कॅम्प येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. पालखीचे भोई प्रफुल्ल गुरव, सागर वाजे, अनिकेत भोर, प्रतीक खडताळे, मंगेश झोपे, चेतन गुरव, राजू सातपुते, कुणाल गौरव ही पालखी शिर्डीला नेत आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू गुरव, संजय काळे, संजय आडके, अर्जुन संगमनेरे, राहुल दळवी, राजू गवांदे, संदीप काळे, कैलास अडके, संतोष तुपे, मंगेश परदेशी आदींसह ओम साईराम सेवाभावी मंडळाच्या साई भक्तांनी परिश्रम घेतले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.